Shri Balaji tractors and मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. जुन्नर उपविभागातील शेतकऱ्यांच्या जोडव्यवसायावर घाला घालणारी दुभती जनावरे चोरी करणारी सराईत टोळी पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केली. या कारवाईत पाच म्हशी व पिकअप वाहन असा सहा लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ओतूर, जुन्नर व आळेफाटा परिसरात मागील काही महिन्यांपासून रात्रीच्या वेळी गोठ्यातून म्हशी चोरीस जात होत्या. सीसीटीव्ही तपासात चोरीनंतर वाहन माळशेज घाटाकडे जात असल्याचे स्पष्ट झाले. गोपनीय माहितीच्या आधारे चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी खुबी गावच्या जंगल परिसरात सापळा रचत नरेश भाऊ मोरे, राहणार मुरबाड, ठाणे व सूरज अशोक पारदी यांना म्हैस विक्रीस नेत असताना पकडण्यात आले. आरोपींकडून ओतूर, जुन्नर व आळेफाटा पोलीस ठाण्यातील पाच जनावर चोरी गुन्हे उघड झाले आहेत. मुख्य आरोपीवर यापूर्वीही नऊ गुन्हे दाखल आहेत. दोघांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. चोरीस गेलेली जनावरे परत मिळाल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अविनाश शिलिमकर यांच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, ओतूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू ताटे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, राजू मोमीन, अक्षय नवले तसेच ओतूर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार नजीम तडवी, दिनेश साबळे, रोहित बोंबले यांच्या पथकाने केली. Bureau report, A B news network, Junnar.